जय शिवराय मित्रांनो, आता लाडक्या बहिणीसाठी खूप मोठी खुशखबर आहे, मोठी अपडेट आहे, गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींना आता 2100 रुपये मिळणार आहेत महिन्याला. यापूर्वी 1500 रुपये मिळत होते, मात्र 1500 रुपये आता मिळणार नाहीत, तर 2100 रुपये मिळणार आहेत. कारण महायुतीने तसा वचननामा दिला होता. वचननाम्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा होता की लाडक्या बहिणींना आता 1500 ऐवजी 2100 रुपये दिले जाणार आहेत. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना 1500 ऐवजी महिन्याला 2100 रुपये मिळणार आहेत, कारण महायुतीने तसा वचननामा जाहीर केला होता. आणि आता महायुतीचं सरकार सत्तेत येण्याच्या दृष्टीने पावलं सुरू आहेत. सत्तेत येण्याच्या दृष्टीनं तसा बहुमताचा आकडा मिळत आहे. लवकरच महायुतीचे सरकार स्थापन होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता 1500 ऐवजी महिन्याला 2100 रुपये मिळणार आहेत. लाडक्या बहिणीची चांदी होणार आहे आता. त्यामुळे लाडक्या बहिणीनं तुमच्यासाठी फार मोठी अपडेट आहे, कारण लवकरच महायुतीचे सरकार स्थापन होणार आहे. तशी पावलं त्या दृष्टीने उचलली जात आहेत. त्यामध्ये वचननाम्यामध्ये एक वचननामा दिला होता, त्यामुळे जे आम्ही बोलतो तेच करून दाखवतो असं मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे, महायुती सरकारच्या नेत्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे ते आता करून दाखवणार आहेत असा त्यांनी वचननामा दिला होता.
जे आम्ही बोलतो ते करून दाखवतो आणि म्हणून लाडक्या बहिणींना 1500 वरून 2100 रुपये, 2100 रुपये देण्याचं आम्ही या ठिकाणी जाहीर करतो.
त्यामुळे आता लाडक्या बहिणींना महिन्याला 2100 रुपये मिळणार आहेत. ही लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी खुशखबर आहे. यापूर्वी 1500 रुपये मिळायचे, आता लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार आहेत महिन्याला.